आपण हे प्रथमतः वाट्याला केमिकल मारायला चालू केलेले आहे. मित्रांनो, हे बघा, आता घरी येऊन बसलो होतो. पार्थवीचा चॅनेल आहे हा, त्या शॉर्ट्स व्हिडिओ आणि मिनी ब्लॉग असतात. हे बघा, 1000 सबस्क्राईब व्हायला फक्त 2च सबस्क्रायबर बाकी आहेत. पार्थवीन बघा, इथली देवबाची साखरेची वाटी उचलली हा, काय बसली. <laughs> पिलू काय करते?
Vlog 147.
राम राम मंडळी, मी Sanket bhujbal माझ्या ब्लॉग मध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आता आम्ही आहे आपल्या टेरेसचं काम होतं बघा, ते चालू केलेले आहे आपण आज. आपला सायमन माघारी आलेला आहे. आणि मित्रांनो, हे बघा वरती बघा आभाळ किती आले. सकाळी काहीच नव्हतं आणि तिकडून पाऊस येतोय समोरून. हे बघा, समोरून पाऊस येतोय आणि इकडं एवढं आभाळ आले. तर चाललंय आपलं काम. बघा, इकडून पण पाऊस आलाय मित्रांनो. काम केलंय चालू साफसफाईचं. इथे बाकीचे क्रॅक्स वगैरे भरून घेतले होते. तुम्हाला तर दाखवत होता टेरेसची हालत काय विषय. मित्रांनो, आपण मागे टेरेसचं काम केलं होतं, तो व्हिडिओ बघायचा असेल तर इथं आय बटनला दिलेला आहे, तुम्ही तो बघू शकता. पूर्ण साफ करून घ्यायचं काम होणार आहे आज. साफ केलं तर पण त्यांनी काम पेंडिंग थांबवलं होतं, त्यामुळे काम झालं नाही. तिथं कोटिंगचंच काम बाकी आहे. तुम्हाला तर दाखवले टाक्यावरचे झालेले आहेत. हा, आणि याला फक्त केमिकल कोटिंग करायचे आणि ह्या टेरेसला केमिकल कोटिंग, त्यानंतर हे इथं पीसीसी करणार आहे. आपण हे प्रथमतः वाट्याला केमिकल मारायला चालू केलेले आहे, तुम्ही बघू शकता. तर हे पूर्ण मारून होईल पूर्ण. हे साफ करायचं राहिले, पण म्हणलं पण वाटा मारूया, परत कचकडी आल्यावर थोडासा कचरा होतो, ते परत साफ करावं लागेल. त्यामुळे म्हणलं पहिले वाटा मारून कचकडी करून घेऊया. ते पण तेवढं वाटा मारून झालेला, हे साफ करते एवढं झालेलं आहे. हे तर फक्त वाटा मारायचं राहिलेलं आहे. चला आता मी घरी चाललो जेवायला. डब्बा नव्हता आणला आज, जातो घरी. कोणी मित्रांनो, हे बघा, आता घरी येऊन बसलो होतो. पार्थवीचा चॅनेल आहे हा, त्या शॉर्ट्स व्हिडिओ आणि मिनी ब्लॉग असतात. हे बघा, 1000 सबस्क्राईब व्हायला फक्त 2च सबस्क्रायबर बाकी आहेत. 998 सबस्क्रायबर झालेले आहेत.
मित्रांनो, पार्थवीचे कंप्लीट 1000 सबस्क्रायबर झालेले आहेत. मस्त, एक नंबर. मित्रांनो, हे बघा आपलं डबल एक कोट होऊन कचखडी करून झालेले, तुम्ही बघू शकता. हे बघा, मित्रांनो, हे बघा, इथपर्यंत आपलं वाट्याला केमिकल मारून झाले, तिथं कचखडी झाले, तेवढं हे पूर्ण होऊन जाईल एवढा. मित्रांनो, आता आम्ही आरती करतोय. आज थोडा उशीर झाला. पार्थवी ऐकत नव्हती, खाली फिरायला जायचं सारखं सारखं मध्ये. मम्मीने तिला आताच फिरून आणले. हे पाण्याने घेऊन म्हणून काही ब्लॉग नाही बनवला. लय हे पळवले आज आम्हाला. तेव्हा ती आरती करायची म्हणून तेव्हा किती एक्सायटेड, घंटी घेऊन वाजवते. बाबू, बाप्पा कुठे? बाप्पा.
घंटी द्या मग. ऐकलं ऐकलंय.
मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटशेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव. सरस तोंड वक्र तोंड त्रिनेना, दास रामाचा वाटपाय सजना, संकष्टी पावावे निर्वावी लक्षावे पूर्वर लोटांगणू दीनम चरणम, डोळ्यान पाय रूप तुझे प्रेमी आलिंगन अनंत पूज भावे वाळीन तमे नमः. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमे, तमेव विद्या तमेव सर्वं कायेन वाचा मनसेन्द्रियर्वा बुद्ध्यात्मना करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाची शरणया.
अजम केशव ओम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरी श्रीधरम माधवम गोपिका वल्लभ जानकी नायकम रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया. मित्रांनो, आरती झाली, तुम्ही बघितलं आता. पार्थवीन बघा इथली देवबाची साखरेची वाटी उचलली हा, काय बसली. पिलू काय करते? ती साखरला साकी म्हणते, तिला म्हणता येत नाही एवढं अजून.
मोदक दे, मोदक दे तिला, मोदक. मोदक खा, मोदक खा. काका मोदक खाऊन दाखव. काका मम्मी मोदक खाते.
हो, वाटीतच पाडला.
घे, दाखव.
खावा खावा मोदक खावा का प्रसाद खाती.
हा, छान आहे, चांगलं.
छान आहे, छान आहे. मित्रांनो, हे बघा जेवाय बसलोय. चपाती, येळणीची आमटी, भेंडी, गवारी शेंग. हे बघा पार्थवीचं काय चाललंय, काय चाललंय बाळा? ही छोटी गणपतीची मूर्ती घेऊन खेळती, मंगल मंगल माझा मंगल म्हणून. तिला मंगल मूर्ती म्हणता येत नाही. इकडे दाखव मला काय आहे बघू, मला दाखव. इकडे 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 माझ्यापाशी या. असे दाखवा, असे असे दाखवा. लय रडली या मूर्तीसाठी, मग दिली तिला. शांत बसत नव्हती. आत्ता ब्लॉग एडिट करून झालेला आहे. चला आजचा ब्लॉग इथेच संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनल नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभरात्री.